नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या अनेक दिवसापासून वडगाव नगरपंचायतीमध्ये मनसे काहीशी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. वडगाव नगरपालिकेत नक्की चाललंय काय, थेट आपण मनसेचे तालुकाध्यक्ष रुपेश माळसकर यांच्याशी बोलणार आहोत. अध्यक्ष, गेल्या अनेक दिवसापासून वडगाव नगरपालिकेचा कारभार तुम्ही स्टिंग ऑपरेशन असेल किंवा इतर माध्यमातून बाहेर काढताय, नक्की वडगाव नगरपंचायतीमध्ये चाललंय काय?
नक्की वडगाव नगरपंचायतमध्ये चाललंय काय ह्याचे अनेक उदाहरणं मी गेल्या महिन्याभरामध्ये या वडगावकर जनतेपुढं मी आणलेली आहेत. मग ती वडगाव नगरपंचायतची इमारत जी दिवस रात्र चालणारी वडगाव नगरपंचायतची मुख्य कारभार पाहणारी ही इमारतीचा जो विषय होता, ज्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी नसणे किंवा रात्रीच्या वेळेस त्या इमारतीची गेट आहे ही खुली ठेवणं, ह्या विषयावरती मी वडगावकर नागरिकांचं लक्ष वेधलं. त्यानंतर वडगाव नगरपंचायतकडनं जो काही कर वसुली चालू आहे त्याच्यामध्ये वडगावकर वर नागरिकांवरती जो कर लादला गेलाय त्या करातनं जे काय पैसे मिळणार आहेत त्या पैशाचा वापर हा कशा ठिकाणी होणार आहे आणि कसा होणार आहे याचंही मी वडगावकर नागरिकांपुढं जे काय गोष्टी होत्या त्या समोर आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वृक्षकर असेल, वडगाव नगरपंचायतनी एक बाजूला दावा केला होता की अठ्ठावीसशे शेहेचाळीस झाडं आम्ही या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये लावल्यात आणि ती लावल्यात तर मग ती कुठं लावल्यात याची शहानिशा खऱ्या अर्थाने वडगावकर नागरिक म्हणून मी त्या ठिकाणी गेलो असताना कुठलीच झाडं ही वडगाव नगरपंचायतनी या वडगाव हद्दीमध्ये लावलेली आढळलेली नाही. त्याचनंतर अग्निशामक जो आपला केंद्राचा विषय, जर अग्निशामक केंद्र हे गावच्या मध्य ठिकाणी जर उभा राहते आणि लोकांना त्याची माहिती नसेल, ही खूप मोठी शोकांतिका आहे की जो नागरिक टॅक्स भरतोय त्याला जी सुविधा या वडगाव नगरपंचायतकडनं मिळणार आहे ती कशी मिळणार आहे किंवा ती कशी उपलब्ध करायची ह्याची जर माहिती नसेल तर ही वडगावकर नागरिकांना मी त्या ठिकाणी सगळा तो प्रकार लक्षात आणून दिला.
वडगाव नगरपंचायत असेल, मावळ विधानसभा असेल किंवा मावळ लोकसभा असेल, या सगळ्यामध्ये मनसेची मतं किंवा मनसे हा एक वेगळा गट आहे, त्याचा तुम्ही एक प्रमुख चेहरा आहे. मनसेची ताकद ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरत असते. मनसेची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. विधानसभेला तुमची भूमिका वेगळी होती, आता लोकसभा येऊ घातली आहे, लोकसभेचे उमेदवार जाहीर झालेत, वातावरण तालुक्यात तापू लागलं आहे, पण ह्या सगळ्यात निर्णायक मतं असलेली मनसे मात्र कुठेतरी शांत आहे. लोकसभेत मनसेची भूमिका नक्की काय?
नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय हे संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना एक उत्सुकता लागत असते आणि तीच उत्सुकता जशी तुम्हाला आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला आहे, तशीच उत्सुकता आमच्या सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकांना पण लागलेली आहे की नक्की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय. ती येत्या नऊ एप्रिलच्या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे शिवतीर्थावरती जाहीर करतील आणि त्यानंतर जे काय वावड्या उठतायत की मनसे ह्या पक्षाबरोबर गेली, ह्या युतीत गेली, त्याचं सगळं चित्र हे स्पष्ट होईल आणि मनसे ही कुठे आहे हे विचारणाऱ्यालाही ते उत्तर मला वाटतं त्या सभेनंतर मिळेल. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ लोकसभेसाठी मला वाटतं इतर पक्षांची जी तयारी चालू नव्हती त्याच्या अगोदर बसणं तयारी आमची मावळ लोकसभेमध्ये चालू होती. आमचे सन्माननीय नेते रणजितदादा शिरोळे असतील, अमयजी खोपकर असेल, सचिन चिखले असतील, त्यांनी अनेक बैठा बैठका या मावळ लोकसभा क्षेत्रामध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जी चाचपणी मावळ लोकसभेमध्ये करायची होती ती आमची झालेली आहे. उलट साहेबांकडं आता मागल्या आठवड्यामध्ये जी बैठक झाली शिवतीर्थावरती त्याच्यामध्ये मावळ लोकसभा लढवावी हा आग्रह आमच्या नेत्यांनी धरलेला आहे, कारण की या ठिकाणची परिस्थिती खूप वेगळी आहे. महाराष्ट्रातलं लोकसभा क्षेत्र आणि मावळचं लोकसभा क्षेत्र आपण वेगळं का पाहतो होतं, कारण की पुण्या मुंबईच्या मध्ये असणारा हा सगळा भाग आहे. इथं सगळ्याच पक्षाला वाटतं की आपल्या लोकसभेचा उमेदवार असावं, अशीच इच्छा आमच्या सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची पण आहे आणि विशेष प्रेम मावळवर सन्माननीय राजसाहेबांचे.
चाचपणी झाली आहे, काही नावं पुढे आलेत का? को उमेदवार कोणी जाहीर झालाय का किंवा कोणी इच्छा व्यक्त केली आहे का लोकसभा निवडणूक मनसेकडून लढवण्यासाठी?
निश्चितपणे ज्यावेळेस मावळ लोकसभेच्या बैठका सुरू होत्या त्यावेळेस प्रत्येक तालुक्यातनं प्रत्येक तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा जिल्हाध्यक्ष असतील, त्यांनी उमेदवारी लढवण्यासाठी पक्षाकडं इच्छा व्यक्त केलेली आहे. सन्माननीय नेत्यांकडं तशी त्यावेळेस मागणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते स्पष्ट होईल. सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील तो आम्ही शिरस्थ मानून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आणि येणाऱ्या काळामध्ये ते स्पष्ट होईल.
तुम्ही निवडणूक लढवसान नाही लढवसान तो अगदीच काही दिवसात स्पष्ट होईल, परंतु सध्या मावळची जी परिस्थिती बघितली, श्रीरंग आप्पा बारणे आणि वाघेरे अशी थेट लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कसं बघता या सगळ्या लढतीकडे?
खरं तर मावळची लढत ही नेहमीच दुहेरी लढत पाहायला मिळते. ह्याच्या मागच्या पंचवार्षिकला निवडणुकीला पण आपण पाहिले असेल आणि आत्ताच्या निवडणुकीला पाहतोय. मला वाटते श्रीरंगाप्पा बारणे असतील किंवा संजोगजी वाघेरे असतील, दोन्ही पिंपरी चिंचवडमधले उमेदवार आहेत. माझं तर वैयक्तिक असं मत होतं की मावळचा उमेदवार म्हटलं तर एक आपल्या तालुक्यातला उमेदवार कोणीतरी असायला पाहिजे होता. नेहमी पिंपरी चिंचवड च्या उमेदवारांना मतदान करण्याची संधी आम्हाला मिळालेली आणि आता वाटत होतं कुठंतरी मावळच्या उमेदवाराला मतदान करण्याची संधी येईल. अशा ज्या काही चर्चा चालल्या होत्या किंवा भारतीय जनता पार्टी असेल, हा, तर लास्ट क्षणाला वाटत होती की मावळचा उमेदवार असेल, पण तसं झालं नाही.
इच्छा पण व्यक्त केल्या होत्या अनेकांनी. हां.
असो, श्रीरंगाप्पा बारण्यांनी या लोकसभा क्षेत्रामध्ये गेले दोन टर्म दहा वर्ष या मावळकर जनतेची सेवा केलेली. त्याचप्रमाणे संजोगजी वाघेरे असेल, ते नगरसेवक पदापासून तर आता महापौर असतील किंवा गटनेते या पदापर्यंत त्यांनी काम केलेले आहे. दोघांनाही चांगला अनुभव आहे काम करण्याचा. जी काय जनता येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा उमेदवार निवडून देईल त्याच्यासोबत काम करायची इच्छा आम्हाला सगळ्यांना राहील.
पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मनसेची भूमिका ही निर्णायक ठरेल. ह्या दोघांकडे पाहता मनसे कोणाला कौल देऊ शकतं?
आता कौल देणार आहे ना आशीर्वाद देणार आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे साहेबांनी आशीर्वाद ज्या उमेदवाराला देतील त्याच्या मागं आम्ही काम करणारे कार्यकर्ते आणि आम्ही या मागही केलंय. मला वाटतं दिवंगत नेते लक्ष्मण भाऊ जगताप असेल यांच्यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी चिंचवडमध्ये सभा दिली होती. प्रचारात आम्ही आघाडीवर होतो आणि आमची संघटनात्मक बांधणी ही अतिशय चांगली आहे. आत्ता आत्ता दोन दिवसापूर्वी आमच्या बैठका झाल्या, सगळ्या मावळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आम्ही जी काय लोकसभेची रणनीती असेल साहेबांची त्याच्यावरती काम करण्याची आम्ही तयारी दर्शवलेली आहे. त्यामुळे जो काय निर्णय सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील त्याच्या निर्णयावरती काम करणार एवढं मात्र ठाम आहे.
हे मनसेचे तालुका अध्यक्ष रुपेश माळसकर आहेत. जरी त्यांनी आत्ताच्या विधानसभा लोक विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल या दोन्ही निवडणुकीमध्ये मनसे ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी निर्णायक मतदान होऊ शकतं. त्यामुळे आगामी काळामध्ये या मावळ लोकसभेमध्ये मनसे कोणासोबत असेल हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन दत्ता माळसकरसोबत मी सचिन शिंदे, वडगाव मावळ.